तू त्याच्या मागे बाळा, एका मागे एक, असं दोन जण एका मागे एका. टाळवाले पुढे दोन पुढे दोन पुढे पाठवा. टाळवाले दोन पुढे पाहिजे.
आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य नाशिक अधिकारी आणि कर्मचारी यांच्या साहित्य संमेलनासाठी आलेल्या सर्व साहित्यप्रेमींचं हार्दिक स्वागत. आणि आता ग्रंथदिंडी सुरू झालेली आहे, सुरुवात झालेली आहे. विभागातील सर्व साहित्यिकांनी लिहिलेले पुस्तक, त्यांचे ग्रंथ या ग्रंथदिंडीत सहभागी आहेत, या दिंडीमध्ये आहेत. एकलव्य टाळ मृदुंगच्या गजरामध्ये या दिंडीचं आगमन होत आहे. सर्व साहित्यिकांचे आदिवासी विकास विभाग, महाराष्ट्र राज्य नाशिक अधिकारी आणि कर्मचारी यांचे साहित्य संमेलन या पहिल्या पहिल्या साहित्य संमेलनासाठी उपस्थित सर्व मान्यवर आणि साहित्यप्रेमींचं मी हार्दिक स्वागत करतो. ग्रंथदिंडीला सुरुवात झालेली आहे. टाळ मृदुंगच्या गजरात ही ग्रंथदिंडी.